नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही नामं आलेली आहेत त्या नामांचे लाक्षणिक अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला अठरावा श्लोक आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे आपणापैकी जे व्ह्युअर्स सर्वप्रथम माझ्या चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमातून आलेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतींद्रियो महामायो महोत्साहो महाबलः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे वेद्यः. वेद्यः या नामाचा अर्थ असा होतो की ज्या भगवंतांनी विविध प्रकारच्या विद्यांचं एखाद्या विद्यार्थ्याच्या स्वरूपामध्ये अध्ययन केलं त्यांना इथं वेद्य या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी जे जे मनुष्य अवतार या पृथ्वीतलावरती धारण केले, मग ते परशुराम असतील, श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील, या सर्व अवतारांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी एखाद्या सामान्य मनुष्याप्रमाणे आपल्या बाल्य अवस्थेमध्ये आपल्या गुरूंच्या घरी जाऊन विविध प्रकारच्या विद्यांचं अत्यंत विनम्रतेने अध्ययन केलं, अभ्यास केला. परशुरामांचे पिता जमदग्नी ऋषी हे स्वतः एक थोर ऋषी होते, थोर गुरु होते. त्यामुळे अशा प्रकारचं अध्ययन त्यांना त्यांच्या घरामध्येच करणं शक्य होतं. परंतु श्रीरामांनी वसिष्ठ ऋषींच्या घरी जाऊन विविध प्रकारच्या विद्यांचा अभ्यास केला आणि त्याचप्रमाणे श्रीकृष्णांनी सांदीपनी मुनींच्या घरी जाऊन विविध प्रकारच्या विद्यांचं अध्ययन केलं. अशा अत्यंत विनम्रतेने विविध प्रकारच्या विद्यांचा अभ्यास करणाऱ्या भगवंतांना इथे वेद्य या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवंताचं नाम आहे वैद्यः आणि वैद्य या नामाचे दोन अर्थ होतात. पहिला अर्थ असा आहे की ज्यांना सर्व विद्यांचं, चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांचं संपूर्णपणे ज्ञान प्राप्त आहे, असे जे भगवंत आहेत अशा भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वैद्य म्हटलेलं आहे.
ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही एकाच शक्तीची प्रतिरूपं आहेत आणि ह्या तिघांच्या इतकं ज्ञान या संपूर्ण विश्वामध्ये कोणालाही नाही. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंचीच तीन स्वरूपं आहेत आणि अशा पद्धतीने जे सर्व विद्वानांमध्ये सर्वोच्च आहेत अशा भगवंताला इथं वैद्य नावानं संबोधित केलेलं आहे. आणि वैद्य या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की जो विविध प्रकारच्या रोगांना, विविध प्रकारच्या आजारांना बरं करू शकतो आणि एखाद्या रुग्णाला रोगमुक्त करू शकतो असा जो भगवंत आहे आणि ज्यामुळे त्याला भिषग्वर असं म्हटलं जाऊ शकतं, अशा भगवंताला अर्थात भगवान श्रीहरी विष्णूंच्या धन्वंतरी स्वरूपाला उद्देशून इथं वैद्य असं म्हटलेलं आहे. एक श्लोक आहे, आपणापैकी अनेकांना तो माहीत देखील असेल. शरीरे जर्जरी भूते व्याधिग्रस्ते कलेवरे औषधं जाह्नवी तोयं वैद्यो नारायणो हरिः. भगवान श्रीहरी विष्णू हे सर्वात मोठे भिषग्वर आहेत. आजच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर सर्वात मोठे डॉक्टर आहेत. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वैद्य असं म्हटलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सदायोगी. आपल्या प्रत्येक मनुष्याला जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या ज्या तीन अवस्था असतात, या तीन अवस्थांच्या पलीकडे एक अवस्था असते जिला तुरीय अवस्था किंवा समाधी अवस्था असं म्हटलं जातं. एखादा योगी जेव्हा समाधी अवस्थेमध्ये जातो तेव्हा ते तात्कालिक स्वरूपाचं असतं, तेवढ्या वेळापुरता तो योगी समाधी अवस्थेमध्ये लीन झालेला असतो. परंतु जे भगवान श्रीहरी विष्णू सदा सर्वदा समाधी अवस्थेमध्ये असतात त्या भगवंताला सदा सर्वदा समाधी अवस्थेत असल्यामुळे सदा योगी या नावानं संबोधित केलेलं आहे. विष्णोः हृदये शिवः शिवस्य हृदये विष्णुः. भगवान श्रीहरी विष्णू सदैव महादेव शिवशंकरांचं ध्यान करत असतात आणि शिवशंकर श्रीराम स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचं सदा सर्वदा ध्यान करत असतात आणि या दोन्ही स्वरूपामध्ये भगवंत समाधी अवस्थेमध्ये लीन झालेले असतात असं वर्णन आपल्या शास्त्रांमध्ये आहे. अशा भगवंताला इथं सदायोगी या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वीरहा. भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती दहा प्रमुख अवतार घेतले आणि या दहा अवतारांमध्ये त्यांनी विविध प्रकारच्या अत्याचारी, अन्यायी आणि दुष्ट अशा राक्षसांचा, जे अत्यंत वीर होते, त्यांचा संहार केला. सज्जन लोकांना पीडा देणारे जे काही दुर्जन आहेत त्यांना असुरच म्हटलं पाहिजे. अशा पद्धतीच्या दुर्जनांमध्ये जे वीर आहेत त्यांचा संहार जे भगवंत विविध अवतारांचं स्वरूप घेऊन करतात त्या भगवंताला इथं वीरहा या नावानं संबोधित केलेलं आहे. मग ते मधु आणि कैटभ यांचा वध करणारे भगवान श्रीहरी विष्णू असतील, सहस्रार्जुनाचा वध करणारे परशुराम असतील, रावणाचा वध करणारे श्रीराम असतील किंवा कंसाचा वध करणारे श्रीकृष्ण असतील, सर्व अवतारांमध्ये भगवंताने अत्यंत वीर आणि अत्यंत दुष्ट अशा पद्धतीच्या असुरांचं निर्दालन केलेलं आहे, त्यांचा संहार केलेला आहे आणि धर्माची पुन्हा स्थापना केलेली आहे. असे जे भगवंत आहेत त्यांना उद्देशून वीरहा या नावानं संबोधित केलं जातं. यापुढचं भगवंताचं नाम आहे माधवः. मा आणि धवः. मा म्हणजे लक्ष्मी आणि धव म्हणजे पती. जे लक्ष्मीचे पती आहेत त्यांना माधव असं म्हटलं जातं. जे जे भक्त भगवान श्री विष्णूंची अनन्य भावाने सेवा पूजा उपासना करतात त्यांना आपोआपच लक्ष्मीची प्राप्ती होते, त्यांना आपोआपच सर्व प्रकारचं ऐश्वर न मागता प्राप्त होतं. अशा पद्धतीचा संकेत देखील या नामामध्ये आहे. लक्ष्मीचे पती असलेले भगवान श्रीहरी विष्णू त्यांना इथं माधव या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे मधुः. आणि मधुः या शब्दाचे दोन प्रमुख अर्थ आपल्याला इथं विचारात घ्यावे लागतील. पहिला अर्थ आहे तो म्हणजे मध, ज्याला आपण इंग्लिशमध्ये हनी म्हणतो. मध हा अत्यंत गोड असतो, मधुर असतो, हे तर आपण सर्वांना माहीतच आहे. त्याचप्रमाणे मध हा औषधी देखील असतो, हे देखील आपण सर्वांना माहीत आहे. अशा दोनही अर्थाने पहिली गोष्ट म्हणजे जे स्वभावाने स्वरूपाने अत्यंत मधुर आहेत असे जे भगवंत आहेत, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध अवतार आहेत, मग ते श्रीराम असतील किंवा श्रीकृष्ण असतील, त्यांना इथं मधु असं संबोधलेलं आहे. आणि मधु म्हणजे मधाचा औषधी गुण सूचित करून इथं ज्यांना मधु म्हटलेलं आहे त्या भगवंताचा आजार बरा करण्याचा जो गुण आहे, आजार बरा करण्याचं जे सामर्थ्य आहे, ज्या अर्थानं त्यांना यापूर्वी वैद्य म्हटलेलं आहे, अशा भगवंताला देखील इथं मधु म्हटलेलं आहे. ह्या दोनही अर्थांच्या पलीकडे मधु या शब्दाचा एक अत्यंत रोचक असा अर्थ आहे आणि तो आहे अशोक वृक्ष. अशोक वृक्ष आहे मित्रांनो, त्याला देखील संस्कृतमध्ये मधु असंच म्हटलं जातं. अशोक हा जो वृक्ष आहे तो सदाबहार वृक्ष म्हणून ओळखला जातो, कारण तो नेहमी हिरव्यागार पानांनी बहरलेला असतो. ह्या वृक्षाची पानं सुरुवातीच्या काळामध्ये तांब्याच्या रंगाची असतात, त्यामुळे त्याला ताम्रपल्लव असं देखील म्हटलं जातं. अशोक वृक्षामध्ये अनेक औषधीय गुणधर्म आहेत. तो अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे. त्याची जी पानं असतात त्या पानांमध्ये रक्तामधली वाढलेली शर्करा, वाढलेली शुगर कमी करण्याचं देखील सामर्थ्य आहे. अँटी डायरियल प्रॉपर्टी म्हणजे जुलाब बरं करण्याची शक्ती देखील अशोक या वृक्षाच्या विविध भागांमध्ये आहे, तिच्या सालींमध्ये आहे, तिच्या पानांमध्ये आहे. आणि अशोक वृक्षाच्या विविध भागांमध्ये अनेक प्रकारचे औषधीय गुणधर्म सामावलेले आहेत.
असा जो वृक्ष आहे त्या वृक्षाला इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हणून संबोधलेलं आहे आणि त्या अर्थानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं मधु या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे या श्लोकामध्ये माधवः आणि मधु ही दोन नामं एकामागे एक आलेली आहेत. ह्या नामांच्या अनुषंगाने आपल्याला सीता आणि श्रीराम यांच्या आयुष्यामधल्या एका गोष्टीचा उल्लेख नक्कीच करावा लागेल. हा जो अशोक वृक्ष आहे मित्रांनो, तो सीता मातेच्या रावणाच्या बंदिवासामध्ये घालवलेल्या कालावधीचा, तिच्या सतीत्वाचा, तिच्या मानसिक आंदोलनांचा एकमेव साक्षीदार आहे. असा जो वृक्ष आहे तो पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूपच म्हटला गेला पाहिजे आणि अशा अर्थाने देखील आपण माधव आणि मधु या नावांचा संदर्भ या श्लोकामध्ये लावू शकतो. यापुढचं भगवंताचं नाम आहे अतींद्रियः. आपणास जर आठवत असेल तर मागील श्लोकामध्ये आपण अतींद्र हा शब्द पाहिला होता आणि आपण हे देखील पाहिलं होतं की काही जण अतींद्र या शब्दाचा अतींद्रिय असा अर्थ लावतात, जो चुकीचा आहे. अतींद्रिय हे जे नाम इथं आलेलं आहे त्या नामाचा अर्थ असा की जे भगवंत पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय अशी जी दहा इंद्रिय आहेत त्या दहा इंद्रियांच्या संवेदनांच्या पलीकडे आहेत. म्हणजे श्रोत्र, त्वक, चक्षु, रसन, घ्राणा ही झाली पाच ज्ञानेंद्रिय आणि वाक, पाणी, पाद, पायुपस्थाः ही झाली पाच कर्मेंद्रिय. आणि या दहा इंद्रियांच्या ज्या काही संवेदना आहेत त्या संवेदनांनी ज्या भगवंताचं आकलन आपण पूर्णपणे करू शकत नाही, या संवेदनांच्या पलीकडे ज्यांचं अस्तित्व आहे त्या भगवंताला इथं अतींद्रिय या नावानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं यापुढचं नाम आहे महामाया. आणि महामाया या शब्दाचा अर्थ असा होतो की मायेचे जे स्वामी आहेत. माता लक्ष्मी हिला माया असं म्हटलं जातं, कारण माता लक्ष्मी हे प्रकृतीचं स्वरूप आहे आणि हे संपूर्ण विश्व आदि पुरुष आणि आदि प्रकृती या स्वरूपामध्ये जे भगवंताने निर्माण केलं, या विश्वामध्ये एखाद्या जीवाला विविध चांगल्या आणि वाईट कर्मांकरता प्रेरित करणारी जी गोष्ट असते ती म्हणजे माया असते. अर्थात हे लक्ष्मीचं स्वरूप असतं. आणि ही जीवाला विविध कर्म करण्याकरता बाध्य करणारी माया ज्या भगवान श्री विष्णूंनी निर्माण केली ते झाले मायापती, मायेचे पती अशा अर्थाने त्यांना या श्लोकामध्ये महामाया असं म्हटलेलं आहे. आणि महामाया या शब्दाचा अर्थ असाही होतो की जे कौशल्याने परिपूर्ण आहेत, विविध प्रकारच्या कला ज्यांच्या अंगामध्ये विद्यमान आहे, चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांचे जे अधिपती आहेत आणि त्यामुळे सर्व कामं जे अत्यंत कौशल्याने, ज्याला आपण स्किल म्हणतो, अत्यंत कौशल्याने करू शकतात, त्या भगवान श्री विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना इथं महामाया या नावानं संबोधित केलेलं आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाचे सारथी होते आणि ज्या कौशल्याने ते अर्जुनाचं सारथ्य कर्म करत होते त्यांच्या इतकं कौशल्य त्या काळामध्ये कोणाकडेच नव्हतं. भगवान श्रीराम हे श्रेष्ठ धनुर्धर होते.
धनुर्विद्येमधलं कौशल्य श्रीरामांच्या इतकं त्या काळामध्ये कोणाकडेच नव्हतं. अशा पद्धतीने जे कौशल्याने परिपूर्ण आहेत अशा भगवंतांना इथं महामाया या नावानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवंताचं नाम आहे महोत्साह. महोत्साह याचा अर्थ असा की ज्यांच्यामध्ये अत्यंत महान, अत्यंत मोठा असा उत्साह असतो आणि जे उत्साहाने सदैव परिपूर्ण असतात असे जे भगवंत आहेत त्यांना महोत्साह असं म्हटलं जातं. उत्पत्ती, स्थिती आणि लय हा विश्वाचा क्रम आहे आणि हा क्रम भगवान अविरतपणे चक्र स्वरूपामध्ये चालवत आहेत. उत्पत्ती, स्थिती, तिच्या मागे लय आणि पुन्हा उत्पत्ती हे चक्र अविरतपणे या विश्वामध्ये चालू आहे आणि हे चक्र न कंटाळता अदम्य उत्साहाने जे भगवंत चालवत आहेत त्यांना इथं महोत्साह या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि ह्या श्लोकामधलं भगवंताचं शेवटचं नाम आहे महाबलहा. महाबलचा अर्थ असा होतो की ज्यांच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रचंड सामर्थ्य आहे, प्रचंड मानसिक सामर्थ्य आहे, त्याचप्रमाणे प्रचंड शारीरिक सामर्थ्य देखील ज्या भगवंतांमध्ये आणि त्यांच्या विविध अवतारांमध्ये आहे त्या भगवंतांना इथं महाबलहा या नावानं संबोधित केलेलं आहे. भगवंताचे दहा अवतारांपैकी सर्वच्या सर्व अवतार प्रचंड शक्तीने संपन्न होते, हे तर आपणा सर्वांनाच माहीत आहे. असे जे शक्तिमान भगवंत आहेत त्या भगवंतांना महाबलहा या नावानं इथं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची अत्यंत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया भगवान श्री विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.